शाहूवाडी तालुका युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत रायझिंग स्टार्स ऑफ शाहूवाडी 2024च्या या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय शाहूवाडीकर, आपण या ठिकाणी जमलेले सर्व विद्यार्थी आणि पुढे बसलेले सर्व शाहूवाडीकर, माझा आपल्या सर्वांना मनपूर्वक नमस्कार. या ठिकाणी मी गेले कितीतरी वर्ष मुंबईमध्ये आहे आणि शाहूवाडीकर म्हणून मला 2005 साली ठाण्याला एक प्रोग्राम झाला होता, त्यावेळेस चाळके साहेब त्यांची भेट झाली होती, गडकरी रंगायतात. त्यानंतर आज शाहूवाडीकरांनी परत मला दुसऱ्यांदा बोलवलेलं आहे. अर्थात शाहूवाडीबद्दल बरंच ऐकून आहे. सुदैवाने किंवा दुर्दैवानं मला काही तिथं राहायला मिळालेलं नाही जास्त माझ्या आयुष्यामध्ये. कोल्हापूरला पण फार कमी राहिलो मी. तसं माझे वडील साळशीचे, आजोबा साळशीमध्ये होते, वडील आणि गोग्यामध्ये होते. गोग्याला जमीन आहे अजून, पण आता सगळे भाऊबंद कोण करतायत मला कल्पना नाही आहे. म्हणजे आता त्या रस्त्यामध्ये जागा जाणार एवढंच तेव्हा कळलं की आमची नावं त्याच्यामध्ये आहेत. तर या ठिकाणी मला अतिशय आनंद वाटतो की आपल्याला कल्पना असेल माणसाची, it is said that the greatest quest of a man is to find out his roots. माणसाचे सर्वात आंतरिक इच्छा अशी असते की मी कुठून आलो, माझं मूळ काय आहे, हे जाणून घेण्याची त्याची इच्छा असते. आणि त्या इच्छेतूनच मला आज अतिशय आनंद होतोय की माझ्या मुळामधले लोक मला भेटतायत आणि मी सगळ्यांशी संवाद साधू इच्छितो. आणि याची कल्पना म्हणजे आपण तिथंच राहिलं त्यामुळे येणार नाही, पण आम्ही जे बाहेर राहिलो, आमचे पूर्वज तिथं होते, माझे वडील तिथे होते, माझे आजोबा तिथे होते आणि हे आम्ही फिरत, असं म्हटलं जातं, घार फिरते आकाशी परंतु तिचे लक्ष पिलापाशी, तसं आपल्या ओरिजिनल गावाची जी ओढ आंतरिक आणि जे त्याच्यावरची ओढ आज किंवा त्याच्यावरची जी ओढ किंवा त्याच्याबद्दलचे आपलं प्रेम हे खूप वेगळं असतं आणि ते कुठल्याही शब्दात असं वर्णन करता येणार नाही. मला वाटतं या ठिकाणी 10वी ते 12वी पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी सर्वप्रथम अतिशय अभिनंदन करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथे या ठिकाणी बऱ्याच व्यक्त्यांनी सांगितलं, मी पण सांगेन, परंतु मला वाटतं 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना जर विचारलं तर they are not in a mood to listen त्यांना, कारण प्रत्येकजण येऊन त्यांना उपदेशच करत असेल आता. बरोबर आहे? बोला, तुम्ही बोला.
आणि ते कन्फ्यूज होऊन जातात, काय करायचं. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात हा एक प्रसंग येतोच की मी 10वीमध्ये पास झालो, या मार्कानं पास झालो, मी काय करायला पाहिजे, 12वीमध्ये मी काय करायला पाहिजे. आणि घरी मिडल क्लास लोकांच्यामध्ये 10वी 12वी हा फार मोठा एक टप्पा आहे आणि त्या टप्प्यामधून काय करायचं हे खूप मोठं प्रेशर मुलांच्यावर असतं, आईवडिलांच्यावर पण खूप प्रेशर असतं, खूप प्रेशर असतं. परंतु मला असं सांगावं वाटतं की आपण सगळे म्हणतो विद्यार्थ्यांनी ठरवलं पाहिजे, स्वतः ठरवलं पाहिजे, परंतु खरंच ती जाण असते का विद्यार्थ्यांना? मला वाटत नाही की ती जाण असते. काहीतरी महत्त्वाचं आहे, आपण काहीतरी करायचं आहे एवढंच फक्त असतं. म्हणून मध्यंतरी एका व्यक्तीने सांगितलं की काउन्सिलिंग झालं पाहिजे. काउन्सिलिंग होणं खूप अत्यंत आवश्यक आहे की काय काय संधी उपलब्ध आहेत. हा पास झाल्यानंतरचा युफोरिया झाल्यानंतर शांत चित्तानं तुम्ही विचार करा, तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत, त्या तुम्ही कशा अडचणी काय असणार आहेत, आपलं तुमची स्वतः म्हणजे इंग्लिशमध्ये स्वोट अनालिसिस म्हणतात, म्हणजे strength, weakness, opportunities and threat. तुमच्यामध्ये तुमची स्ट्रेंथ काय आहे, तुमचे विकनेसेस काय आहेत, तुम्हाला संधी काय आहे आणि त्यामध्ये थ्रेट्स काय आहेत, म्हणजे धोके कुठून आहेत, याचं जर अनालिसिस केलं तर तुम्हाला ज्या मार्गावर जायचं आहे, मगाशी कोणतरी सांगितलं डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, CA व्हायचं आहे, UPSC करायचं आहे, MPSC करायचं आहे, हे सगळं करताना त्या त्या संबंधित व्यक्तींशी तुम्ही संपर्क साधून माहिती करून घ्या आणि एक डेलिबरेट असं इन्फॉर्म डिसिजन ज्याला म्हणतात, इन्फॉर्म डिसिजन. आणि एकदा तो डिसिजन घेताना स्वतःला झोकून द्या. त्यामध्ये जर झोकून दिला तर डेफिनेटली मला वाटतं तुमचं यश तुम्हाला मिळेल, तुमचं ध्येय तुम्हाला मिळेल. मगाशी त्या सरांनी सांगितलं गोल सेटिंग, ध्येय अतिशय आवश्यक आहे. आपल्याला गोल सेटिंग करायला पाहिजे आपल्या लाईफमध्ये काय, आणि मग स्वोट अनालिसिस केल्यानंतर आपल्याला काय करायला लागेल हे समजून येईल आपल्याला. दोन तीन गोष्टी लागतील, पेशन्स लागेल, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवावा लागेल आणि कष्ट तर लागणारच आहे. मला वाटतं हे शिक्षण पूर्ण झालं तुमचं 10वी 12वी, पण माणसाचं कधीही आयुष्यातलं शिक्षण संपत नाही. रोज माणूस नवीन शिकत असतो. माणूस जन्माला आल्यापासून मरेपर्यंत रोज शिकत असतो. आणि दुसरी गोष्ट कोणती झाली, संघर्ष. संघर्ष हा डेली आहे, रोजचा संघर्ष, दैनंदिन जीवन हे संघर्षच आहे. त्यामुळे त्याला आपण प्रत्येक संघर्षाला काय फार मोठं म्हणायचं, it is a part of our life. जन्माला आलेलं मूल सुद्धा भुकेसाठी संघर्ष करतं आणि आपण प्रत्येक माणूस किंवा कुठलाही जे लाईव्ह ॲनिमल आहे त्याला प्रत्येकाला जगण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. तर संघर्ष is inseparable, it is part of our life. We should not take की संघर्ष करायचा मग त्याचं काय भाऊ करायचे कारण नाही, कारण संघर्ष केल्याशिवाय काही आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे संघर्ष हे अतिशय आवश्यक आहे. मला वाटतं दुसरी गोष्ट सांगावंशी वाटेल मला की MPSC UPSC खूप मुलं करतात. मी MPSCच्या कमिटीवर होतो. मी आणि माझे दुसरे सहकारी आम्ही MPSCचा पॅटर्न बदलला.
कारण तो पॅटर्न खूप इझी होता. आणि मला या ठिकाणी फक्त सांगावंसं वाटेल की पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये MPSC आणि UPSCचं थोडंसं ग्लॅमर झालेलं आहे, बरोबर आहे. परंतु बरेच विद्यार्थी वर्षानुवर्षे ट्राय करतात, पण 3-4 वर्ष अटेम्प्ट केला तर असेच नाही केले, बरोबर त्यांना साध्य केलं. असे आदर्श ठेवून काही लोकांनी ते संपल्यानंतर, अटेम्प्ट केल्यानंतर दुसरीकडे आपलं ध्येय शिफ्ट केलं पाहिजे. लाईफमध्ये प्रत्येक वेळेला निर्णय बदलावे लागतात, ट्रॅक बदलावा लागतो, जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे आपला ट्रॅक बदलावा लागतो. याचं पण भान आपण ठेवायला पाहिजे. कारण बरेच विद्यार्थी मी बघितलं पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी कोचिंगसाठी 7-7, 8-8 वर्ष अटेम्प्ट करत असतात आणि आईवडिलांच्याकडून पैसे मागवत असतात. ते काही योग्य नाही असं मला वाटतंय. ठराविक काळानंतर आपण आपलं जमतंय की नाही हे बघून दुसरीकडे जायला पाहिजे आणि आपला मार्ग शोधला पाहिजे. आज मी या ठिकाणी खूप मला अजून अतिशय आनंद झालेला आहे. आपण या सर्वांनी मला बोलवलं याबद्दल मी आपला सर्वांचा अत्यंत आभारी आहे. मुंबई शहरामध्ये मी जॉईंट CP law order होतो, जॉईंट CP EOW होतो, DCP crime branch होतो. मुंबई पोलीसमध्ये मी भरपूर काम केलेलं आहे माझ्या पूर्ण करिअरमध्ये. त्यामुळे मुंबईचं माझे अतूट नातं आहे. आणि या ठिकाणी विक्रोळी भागामध्ये 20 वर्षापूर्वी मी DCP होतो आणि 10 वर्ष, 5, 7-8 वर्षापूर्वी मी पूर्ण मुंबईचा जॉईंट CP law order होतो. तर सर्व पोलीस स्टेशनचा आणि सर्व हे माझ्या अंडर होतं त्यावेळेला. ऑपरेशन 2014चे इलेक्शन्स आपण मला बोलवलं, आपला मी अत्यंत आभारी आहे. आणि आपल्या सर्वांना मी आपल्या आयुष्यामध्ये अतिशय दैदिप्यमान यश मिळावं आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान प्राप्त व्हावं यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्मान.